जे आता राजेश भाऊ वानखडे जे उभे आहेत ते इथले आहे का? इथं राहतात का? ते जवळपास आमच्या 10 किलोमीटर दूरचे आहे, देवऱ्याचे आहे, परंतु ते इथं राहतात का? ते मुंबईला राहतात. ते निवडून आल्यानंतर राहणार कुठे? आता 5 वर्षापासून ज्या खासदार होते नवनीत राणा, 5 वर्षात 5 रुपयाचंही या गावामध्ये काम नाही. निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक मंदिराच्या समोर एक फेक बोर्ड लावून दिलेला आहे. आमच्या गावातले अनेक लोक, अनेक पोरं, अनेक सुशिक्षित बेरोजगार कंपनीमध्ये काम करत.
फक्त मला एकच समस्या आहे, फक्त जो रोड राहिला आपला बाजार चौकातला मेन प्लाटापर्यंत,
हां, बरं.
जी समस्या आमच्या गावात दादांनी सांगितलेला एकच मुख्य रस्ता राहिलेला आहे, नाही तर त्यांनी सांगून द्या दुसरा कोणता अजून रस्ता राहिलेला असेल.
बस तेवढंच.
तुमच्या घरासमोर सुद्धा 5 लक्ष रुपयाचे पेविंग ब्लॉक लागलेले आहे.
हा, बिलकुल मान्य आहे, मान्य आहे.
मान्य आहे?
सर्कलमध्ये जेवढं काम यशोमती ताईचं आहे तेवढं काम म्हणजे कोणाचंच नाही आहे. त्यामुळं त्याला कोणाची ताकदच पाळण्याची नाही आहे. 20,000 वोटांना निवडून येईन.
मित्रो नमस्कार, मी Ajay Tigaonkar, news 18वर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणूक 2024मध्ये सध्या आम्ही तिवसा मतदारसंघामध्ये फिरतो आहे. रोडवर जे जे गावं लागते त्या त्या गावाशी संपर्क करतो आणि आता सध्या या ठिकाणी मावली जहागीर हे गाव आलेलं आहे. मावली जहागीर हे गाव जे आहे ते मोर्शी अमरावती या रोडवर आहे आणि बऱ्यापैकी इथं बसस्टँडवर लोक आहेत बाहेरगावी जाणारे. यातला कोण गावचा आहे कोण बाहेरचा आहे तो काही आपल्याला माहिती नाही. लोकांशी आपण संवाद करूया. आपण कुठल्या गावचे?
यावली शहीद.
यावली.
शहीद.
काय करता?
शेती.
शेती कुठे आहे तुमची?
शेती यावलीले.
यावली म्हणजे हे मावली यावली हे जोडगाव आहे तुमचं?
हे यावली मावली. हां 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 5 किलोमीटर, 5 किलोमीटर अंतर आहे.
हां, इथून 5 किलोमीटर अंतरावर आहे.
हा.
सध्या निवडणूक चालू आहे.
हा.
काय म्हणते तुमच्या या भागातलं वारं?
या भागातलं वारं काय सांगावं तुम्हाला? तुम्ही आम्हाला विचारून घेता आणि आम्हाला कास्तकाराला उपाशी मारता.
हां,
कोणाला व्होट देता म्हणजे आम्हाला तुम्ही बांधून घेता.
नाही नाही, व्होट आम्ही तुम्हाला व्होट देता बनवून घेत नाही.
हा.
तुमच्या मनात काय चाललं आहे बा? तुम्हाला तुमचे प्रश्न हे बघा, तुमचे प्रश्न कोण मांडन?
मनात काय चाललं? मनात चाललं कोण मांडन?
तो प्रतिनिधी मांडन, बरोबर आहे, मान्य आहे.
प्रतिनिधी मांडन, हे मान्य आहे, मान्य आहे.
आणि जनतेला कसं समजा तुमचे जर प्रश्न प्रतिनिधी मांडलेच नाही तर प्रतिनिधीला कळलं पाहिजे ना का लोक आता बोलायला लागले.
मग प्रतिनिधीले भेटापर्यंत वेळच भेटत नाही, कार्यकर्ते त्याच्यापर्यंत जाऊच देत नाही.
तुम्ही राजा आहे, प्रजा आहे, तुम्हाला अधिकार आहे.
प्रजा आहे, फक्त आम्हाला अधिकार एकच आहे, फक्त शिक्का मारणे एवढाच अधिकार आहे.
हां, नाही असं नाही आहे. तुमचाच अधिकार, तुम्हीच ठरवता देशाचा प्रधानमंत्री कोण होणार.
नाही नाही, ते सर्व गोष्टी मंजूर आहे, ठरवतो आम्हीच, पण कसं आहे त्याच्यात शिक्का मारायचाच अधिकार आम्हाला आहे, बाकी त्याच्या याच्यापर्यंत जायचा अधिकार कोणालाच नाही आहे.
हां हां, लोकशाही आहे ना दादा.
लोकशाही आहे म्हणूनच तर हे असं होऊन राहिलं दादा.
आता मग तुम्हाला काय वाटतं, इंग्रज बरे होते?
इंग्रजही नव्हते बरे, बरं कोणीच नाही आहे.
इथे तुमच्या यावली मावली का दिसते?
हा यावली मावलीचं माहीत नाही, यावलीतलं 3 पक्षाची लढत आहे.
हां, यावली यावलीचीच बोलू ना आपण, आपल्याला काय इथं कोण आपल्या ओळखीचं आहे म्हणून यावलीचं सांगा तुमच्या कसं झालं, कोणकोणते?
हा, इथं कोणीच नाही ओळखीचं. यावलीतलं 3 पक्षाची लढत आहे. BJP आहे, काँग्रेस आहे आणि अजून एक आहे.
हां, कोणाचं जरा पाड्डं कोणाचं जड आहे?
ते नाही सांगू शकत.
तर तो त्याला एक पांढेला दिसते आहे, तरुण मंडळी या ठिकाणी दिसते आहे. तरुण लोकांचं काय मत चिल्ला आहे? काय म्हणता दादा?
बरं, ठीक आहे.
काय इथल्या माऊलीच्या काय समस्या आहे?
समस्या तशा पुष्कळ आहे, पण पुष्कळ काही सोडवलेलं आहे.
हां, सोडवलेल्या आहे.
हो.
समस्या पुष्कळ आहे आणि सोडवलेल्या पुष्कळ आहे.
पुष्कळ सोडवलेलं आहे.
सोडवलेल्या समस्या काय आहे?
तर रोडाचे आहे, रोड समस्या आहे, पाणी टंचाई समस्या आहे, जसं आर्थिक समस्या आहे किंवा रोगराई समस्या आहे, ह्या पुष्कळ समस्या सोडवल्या आहे.
सोडवल्या गेलेल्या आहे. तरुणांसाठी काय रोजगाराची संधी आहे इथं?
तसं आमच्या MIDC आहे.
अच्छा.
आणि तसं आमच्या ताईंनी, यशोदा ताईंनी काही तर मोठ्या मोठ्या कंपनी आणलेल्या आहे.
आमच्या ताई म्हणजे?
आमच्या ताई म्हणजे यशोमती ताई.
कसं काय?
यशोमती ताई आमचं सगळ्यात चांगलं बेस्ट ताई ताई आहे.
हां,
आमच्या ताई म्हणजे यशोमती ताई.
काय करता?
मी शेती.
शेती करता. कुठे?
इथेच गावात.
काय म्हणते यावेळेस शेतीचं वातावरण चांगलं आहे का?
चांगला आहे.
काय याची फाईट कशी आहे इथं?
फाईट दोन्ही टक्करलेच आहे.
टक्करलंच आहे, टक्कर आहे.
हो.
कोण कोणामध्ये आहे?
हे आपली यशोमती राजेश भाऊ.
राजेश भाऊ. सध्या आपल्या गावचं वारं कोणीकडे जास्त झुकून आहे?
कमळ, राजेश भाऊ वानखडे.
राजेश भाऊ वानखडे झुकून आहे या ठिकाणी. राजेश भाऊ राजेश भाऊ वानखडे या ठिकाणी झुकून आहे म्हणते.
ताकद न.
भाऊ, काय भाजी घेऊन राहिले?
हो. हो.
काय कुठले तुम्ही?
माऊली.
माऊलीचे. काय म्हणते तुमच्या गावचं वारं काय?
वारं काँग्रेस.
काँग्रेसचं वारं आहे.
हां.
आता 50-50% म्हणते.
नाही, या गावामध्ये असं कोटी रुपयाचे कामं या गावामध्ये झाले. आता 5 वर्षापासून ज्या खासदार होते नवनीत राणा, 5 वर्षात 5 रुपयाचंही या गावामध्ये काम नाही. निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक मंदिराच्या समोर एक फेक बोर्ड लावून दिलेला आहे, या इथल्यासाठी एवढे रुपये, तिथल्यासाठी तेवढे रुपये. आणि वास्तविक पाहता ते आता जर नियोजनमध्ये बघितलं तर तिथे एकही रुपया नियोजनमध्ये त्या मंदिरासाठी म्हणा की त्या कामासाठी मंजूर नाही. परंतु यशोमतीताईचं असं नाही आहे, जेव्हापर्यंत ते काम मंजूर होत नाही तेव्हापर्यंत यशोमतीताई तिथे कुदाडीसुद्धा मारत नाही. आताच यशोमतीताईंनी आमच्या गावामध्ये एक मानलेलं मारुती महाराजचं मंदिर आहे, तिथं 20 लक्ष रुपये टाकले आहे. गजानन महाराजच्या मंदिरावर 10 लाख रुपये टाकलेले आहे. यशोमतीताईंनी असं कोणताच ठिकाण सोडलं नसन.
नाही, मंदिरावरच काय रोजगार, स्वयंरोजगार आहे.
रोजगार या गावामध्ये
रोजगारासाठी काय केलं? बेरोजगार झाला, शिक्षणाच्या सोयी काय केल्या?
या गावामध्ये जे जवळपासच MIDC आहे, MIDCमध्ये अजूनपर्यंत तिथे म्हणजे कंपन्या नव्हत्या. ताई पालकमंत्री असताना किंवा ताईचं सरकार असताना अनेक MO ताईच्या हातानं झाले, अनेक अशा कंपन्या आल्या आणि गावाच्या सुशिक्षित बेरोजगारांना अनेक प्रकारचे कामं त्या त्या कंपन्यामध्ये मिळत आहे. आणि कोणताही असा मुलगा जो सुशिक्षित बेरोजगार असेल, आम्ही त्यांना स्वतःहून सांगतो, तुम्हाला रोजगार नसेल आम्हाला सांगा, ताईकडे चला, तुम्हाला रोजगार नाही मिळवून देणार त्याची हमी आम्ही घेतो.
आमच्या गावातले अनेक लोक, अनेक पोरं, अनेक सुशिक्षित बेरोजगार कंपनीमध्ये काम करत आहेत.
शिक्षणाच्या काय सुविधा आहे तुमच्या इथे?
शिक्षणाच्या अनेक सुविधा आहे. इथे कॉलेज आहे, इथे उर्दू मीडियमचं 12वीपर्यंत कॉलेज झालं आहे, इथं मराठी मीडियमचं 12वीपर्यंत कॉलेज झालेलं आहे, इथं जिल्हा परिषदच्या शाळा आहे आणि क्वालिटी शिक्षण या गावामध्ये मिळतं आहे. जिल्हा परिषदची मराठी शाळा एक क्वालिटीचं शिक्षण देते. वर्ग 7पर्यंत शिक्षण आहे, परंतु क्वालिटीचं शिक्षण आहे.
वैद्यकीय सेवेमध्ये काय?
वैद्यकीय सेवेमध्ये इथे PSC आहे. PSC असताना 5 वर्षापासून इथे जिल्हा परिषदचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा होता. प्रत्येक जिल्हा परिषदच्या मधून निधीमधून जिल्हा परिषद सदस्यांना PSC बांधण्यासाठी निधी मिळाला, परंतु त्यांनी वाल कंपाऊंडवर जोर दिला, बिल्डिंग ढासळून राहिली, परंतु त्याच्यावर जोर न देता त्या क्वार्टर दुरुस्तीवर जोर दिला. ज्या गोष्टीवर जसं तुम्ही आता मला प्रश्न केला आरोग्याच्या काय सुविधा आहे, त्या बिल्डिंग चांगली, तिथं आता PSCमध्ये औषध आहे, सर्व गोष्टी आहे, परंतु तिथे जे कामं पाहिजे ते जिल्हा परिषद सदस्यानं केले नाही. मीच नाही म्हणणार, कोणत्या भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या कार्यकर्त्याला जरी विचारलं तरी तो जिल्हा परिषद सदस्य बाबतीत तेच म्हणणार.
या ठिकाणी कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे का बुवा? हे म्हणते जिल्हा परिषद सदस्यांनी तुमच्या जो PSCचा दवाखाना आहे त्या दवाखान्याच्या फक्त ते भिंतच बांधली, पण आतमध्ये दवाखान्या जे रोगराईसाठी महत्त्वाचा जो केंद्र आहे तिथे पैसा नाही गुंतवला, म्हणजे तिथे निधी नाही आणला.
हां, ते तेवढं तर काही माहीत नाही आपल्याला, कोण आम्ही सरकारी दवाखान्यात जातच नाही.
का बरं?
नाही, आम्ही जातच नाही ना. आमचे सारडा मुंदळा इकडेच असते, आम्ही जातच नाही. तर ते आणलं काय नाही आणलं काय, कोण कोण काय आणलं इथं? काँग्रेसवाल्यानं काय केलं? काहीच नाही केलं काँग्रेसवाले, निरा पैसे खायचे कामं केले. बाजारातला एक रोड तर नाही बनवला इथून, ह्या इथून शाळेपासून एक रोड. काय सांगते काँग्रेसवाले? ह्या इथून ह्या रोड बनवला का? ह्या डायरेक्ट प्लाटापर्यंत रोड मरीमाता मंदिराला टच केला का रोड? आहे इथून रोड काय कोणते कामं केले?
2 कोटी रुपयाचे कामं मोजून देऊ शकतो. आम्ही BJP वाल्यांनी काय केलं आणि काँग्रेसवाल्यांनी काय केलं?
अरे BJP सत्तेतच नाही तर BJP काय करणार आहे?
BJP सत्तेत नाही असं कसं बोलता दादा?
BJPचा आमदार आहे का इथं?
जिरीपुऱ्यातला जाणारा रस्ता हा मुख्य रस्ता आहे, गावाची मुख्य समस्या होती. 30 लक्ष रुपये माननीय आमदार ॲडव्होकेट यशोमतीताईंनी टाकले. अनेक लोक असे म्हणत होते की तो एरिया हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
हे यायले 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 उत्तर द्या एकदा प्रश्नाले.
इकडे बघा, तो एरिया अनेक लोक म्हणत होते जिरीपुरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परंतु ताई ऐका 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 ताई ऐका नाही, हे बघा दादा, तुमच्या घरासमोर सुद्धा पेविंग ब्लॉक लागलेले आहे.
नाही, जिरीपुराचा विषयच नाही ना. जिरीपुरात थोडी राहतो मी, मी तर बाजार चौकात राहतो ना.
तुमच्या घरासमोर सुद्धा 5 लक्ष रुपयाचे पेविंग ब्लॉक लागलेले आहे.
हा बिलकुल मान्य आहे, मान्य आहे.
मान्य आहे? कोणा लावले? ग्रामपंचायतनं जरी लावले असेल, तुम्ही आम्हाला मतं दिले, आम्हाला विकास करण्याची संधी दिली, आम्ही करून दिले.
ग्रामपंचायत हा हा हे मान्य आहे ना, हे नाही म्हणणं. पण जो आपला ह्या रोड जो गेला या इथून, पण ह्या रोड ह्या जो रोड गेला इथून रोड आहे का आपल्या ह्या मंदिराला प्लाटातून जो रोड गेला टच आहे का तो रोड?
मान्य आहे. आणि सर जे दादा रस्ता म्हणत आहे त्या रस्त्यावर, दादा दादा जो रस्ता तुम्ही म्हणत आहे त्या रस्त्यावर 25 लाख रुपये टाकून शिरभाते यांच्या दुकानापर्यंत तो रस्ता गेला. मला मान्य आहे तो रस्ता अर्धवट राहिलेला आहे, परंतु एका दमानं एखाद्या रस्त्यावर 50 लक्ष रुपये म्हणा किंवा 1 कोटी रुपये आपल्याला टाकता येणार नाही. जे संपूर्ण गाव हे ताईचं आहे, ताई फक्त एका मुस्लिम एरियासाठी निवडून नाही आलेले आहे. तो मुस्लिम एरियाकडे जाणारा रस्ता आहे, 25 लक्ष रुपये तिथं टाकलेले आहे. जिरीपुऱ्यातसुद्धा 30 लक्ष रुपये टाकलेले आहे. गजानन महाराजच्या मंदिरावर 10 लक्ष रुपये टाकलेले आहे. मारुती महाराजच्या मंदिरावर 20 लक्ष रुपये टाकलेले आहे. अजून तुम्ही सांगा ना कोणता रस्ता राहिलेला आहे? मारुती महाराजचा रस्ता पूर्ण झालेला आहे.
काय खरंच सुविधा झाल्या का तुमच्या इथं, अशा वाटते का तुम्हाला?
मला तर काही समजून नाही राहिलं हे. काही कोणाला दिले, माझ्यासमोर थोडी दिले, गजानन महाराजले दिले का मारुतीवाले दिले, मला माहीत नाही आहे ह्या विषय.
चालू आहे ना दादा काम, चालू आहे ना दादा,
हे पैसे दिले ताईनं, ह्या विषय मला माहीत नाही आहे.
चालू आहे दादा.
फक्त
काही नाही पैसे दिले, सरकारचे पैसे आहे.
तुम्ही मारुती महाराजच्या, हे मारुती महाराजचे भक्त आहेत
हा सरकारनंच हा ते ताईनं सांगितलं ना, ताईच्या निधीतूनच पैसे आले,
समोर या,
दादा.
ताईच्या निधीतूनच पैसे आले ना.
या इथं राजा,
ताई नाही अंजार भाऊ एक मिनिट थांबा,
दादा तुम्ही मारुती महाराजचे भक्त आहे.
इकडे या, इकडे या, या या,
ताईच्या निधीतूनच पैसे आले नाही.
हो हो, अगदी बरोबर.
जो आमदार जे आहे तिच्या निधीतूनच आले ना.
बरोबर.
फक्त मला एकच समस्या आहे, फक्त जो रोड राहिला आपला बाजार चौकातला मेन प्लाटापर्यंत,
हा बरं,
तुमची समस्या ताई निवडून आल्यानंतर पूर्ण करून देण्याची मी हमी घेतो.
बस तेवढंच झालं. ओके, धन्यवाद भाऊ.
तुम्ही मग तुमच्या गावात सांगा, वारा कोणाचा चालला इकडे?
मी म्हटलं कामं नाही म्हणून कामं केलं आहे ना.
इकडे भाऊ काहीच नाही आता,
हा,
हां,
सब करेंगे झामल झामल आएंगा कमल.
सब करेंगे जामल जहांगा आएंगा कमल.
कमल राजेश वानखडे, राजेश वानखडे.
हा हा, एवढे कामं केले म्हणते ना हे.
अरे तर चांगला आहे ना भाऊ, ज्यानं कामं केलं ते येईनच.
त्यांना कामं दिसत नाही ना, त्यांना दिसत,
हा,
त्याईनं सांगितलं ना आता कामं केलं तर.
त्यांना माहित आहे कामं केले, त्यांना त्यांच्या तोंडातून ऐकून घ्या.
काय होतो, कसं वाटतं भाऊ इकडे, काय कोणाचा वारा आहे?
आता काय चर्चा आहे हे सध्या सांगू शकत नाही.
हा
हे 2 दिवसात काय खेळी बदलन हे तर मी सांगू शकत नाही.
हा, सध्या तरी वारा कोणाचा दिसते आपल्या गावात? हा,
दोनों दोनों टॉप पर है,
दोनों टॉपर है.
कोण निकलेंगी सीट, कौन सी
लीड नहीं रहेगा, ज़्यादा लीड नहीं रहेगा, दोनों भी टॉप पर है.
हाँ,
यशोमती भाई आ सकती,
दोनों भी टॉपर है.
लेकिन
हाँ
राजेश वानखेड़े भी जा सकता.
100% यशोमती ताई, 100% यशोमती ताई, 100%.
हाँ, 100%. हाँ,
101.
100.
यशोमतीताई सर्कलमध्ये जेवढं काम यशोमतीताईचं आहे तेवढं काम म्हणजे कोणाचंच नाही आहे.
हाँ हाँ
त्यामुळं त्याला कोणाची ताकदच पाळण्याची नाही आहे. 20,000 वोटांना निवडून येईन, विजय झाला.
जे उमेदवार आहे, जे आता जे राजेश भाऊ उमेदवार आहे, दादाचा मला राग नाही, ठीक आहे, तुम्ही पण ना ते सुद्धा कबूल करत आहे त्यांनी कामं केले, त्यांचं मत कमळकडे आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, कोणाचं मत कोणी हिरावून घेऊ शकत नाही, परंतु ते सुद्धा त्यांच्या तोंडातून कबूल करतात की यशोमती ताईंनी कामं केले.
हाँ,
जे आता राजेश भाऊ वानखडे जे उभे आहेत ते इथले आहे का? इथं राहतात का? ते जवळपास आमच्या 10 किलोमीटर दूरचे आहे, देवऱ्याचे आहे, परंतु ते इथं राहतात का? ते मुंबईला राहतात. ते निवडून आल्यानंतर राहणार कुठे? आम्हाला तर स्थानिक उमेदवार हवा आहे ना, जो आमच्या गावासाठी काम करण, जो आपल्या गावासाठी.
काय
आमच्या गावात दादांनी सांगितलेला एकच मुख्य रस्ता राहिलेला आहे, नाही तर त्यांनी सांगून द्या दुसरा कोणता अजून रस्ता राहिलेला असेल. आता एवढं मोठं गाव आहे, 7,000 लोकसंख्येचं गाव असल्यावर एखादा रस्ता तर राहणार आणि ते सुद्धा पूर्ण होऊन जाईल.
आश्वासन दिलेलं आहे. जो रोड नाही झालेला आहे तो भाजपाच्या कार्यकर्त्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आश्वासन दिलं का इथे राहिलेलं कामं परिपूर्ण होऊन जाईल. हे होतं मावली गाव आणि या मावली गावामध्ये आपण बसस्टँड असेल, या भागात असेल, भाजपचे कार्यकर्ते भेटले, इथं कार्यकर्ते मिळाले, टक्कर आहे. पाहू 20 तारखेला काय होते, 23ला कोण इथून हे गाव कोणाकडे वळते. चलू पुढच्या गावात जाऊया, चला.